किल्ला बनवण्यातून महान इतिहासाची जाणीव, संजय कुमार झांबरे. दिवाळी सणादरम्यान बालचिमू दगड मातीतून विविध प्रकारचे किल्ले बनवतात. यातूनच त्यांना आपल्या दैदिप्यमान इतिहासाची आठवण तर होतेच, परंतु त्यातून प्रखर राष्ट्रभक्ती व राष्ट्रप्रेम जागृत होत असल्याचं प्रतिपादन जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष संजय कुमार झांबरे यांनी केले. ते घाटनांद्रे, तालुका कवठे महांकाळ येथील सर्वोदय विद्यालयात बालदिन व गुरुकृपा उद्योग समूहाच्या वतीने घेण्यात आलेल्या भव्य किल्ला स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक वितरण समारंभ अशा संयुक्त कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक BS Shinde होते. यावेळी बोलताना संजय कुमार झांबरे पुढे म्हणाले की किल्ला बनवणे म्हणजे केवळ मातीचे ढिगारे बनवणे नव्हे, तर खऱ्या अर्थाने गडकोट व किल्ले अभ्यासून व आपले कौशल्य वापरून त्यांची वस्तुस्थिती निर्मिती करणे होय. यावेळी त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना उभारलेल्या किल्ल्यांविषयी विविध प्रश्न विचारून त्यांचा अभ्यासूपणा जाणून घेतला. प्रथमतः उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. तदनंतर किल्ला स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिके प्रदान करण्यात आली. यामध्ये लहान गटांमध्ये प्रथम क्रमांक अथर्व शिंदे स्टडी टेबल, द्वितीय क्रमांक सिद्धी शिंदे स्कूल बॅग, तृतीय क्रमांक शौर्य शिंदे टिफिन बॉक्स, तर मोठ्या गटामध्ये गणेश कला क्रीडा मंडळ प्रथम क्रमांक स्कूल किट व सन्मान चिन्ह देण्यात आले. द्वितीय क्रमांक ऋतुजा शिंदे व भैरवनाथ कला क्रीडा मंडळ संयुक्तरित्या द्वितीय क्रमांक यांना स्कूल बॅग व सन्मान चिन्हे देण्यात आली. तर तृतीय क्रमांक संयुक्तपणे वैभव खाडे व अजिंक्य शिंदे यांना टेबल लॅम्प व सन्मान चिन्ह, तर प्रिया शिंदे व वेदांत कांबळे यांना उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून स्कूल बॅग प्रदान करण्यात आले. त्याचबरोबर या स्पर्धेचे परीक्षक तथा समीक्षक भारत काळे व दिलीप खाडे यांचा उपस्थित मान्यवरांच्या यथोचित सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर संपूर्ण विजेत्यांना पत्रकार प्रवीण शिंदे यांच्याकडनं शिवाजी महाराजांवर आधारित व श्यामची आई अशी पुस्तके भेट देण्यात आली. यावेळी तालुका मुख्याध्यापक संघाचे मनोहर माळी, मुख्याध्यापक BS Shinde, ज्येष्ठ शिक्षिका तथा महिला राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षा सौ साधना धेंडे कांबळे, प्रकाश वाघमोडे, लक्ष्मण लवटे, जयसिंगराव बोबडे, भारत काळे, दिलीप खाडे, जयानंद स्वामी, शोभा पाटील, सचिन पाटील, साहिल पवार, गुरुकृपा उद्योग समूहाचे सर्वस्वा शहाजी शिंदे, अमोल शिंदे, सचिन शिंदे, युवा नेते श्रीपाद शिंदे, गंगल महाल केटरर्सचे अशोक शिंदेसह विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक भारत काळे यांनी तर आभार BS Shinde यांनी मानले. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.